कधी कधी असं वाटतं का की लाईफ एकदम थांबून गेलीय? सगळे प्रयत्न करून सुद्धा मन एकदम एम्प्टी आणि डोळ्यांमध्ये फक्त एक व्हॅक्यूम, एक शून्य दिसत असतो. कधी विचार येतो का मनात की देवा, हे सगळं फक्त माझ्याच सोबत का होत आहे? स्वप्न मोडतात, नाती तुटतात, आपली माणसं आपल्याला विसरून जातात आणि शेवटी आपण एकटे उरतो. पण आज या कथांमधून, या चिंतनामधून आपण हे समजून घेणार आहोत की हे सगळं का होतं आणि यामागे श्री स्वामी समर्थांचा मेसेज काय आहे. ही कहाणी आहे एका साध्या माणसाची, जो लाईफभर हॅपीनेस शोधत राहिला, पण त्याला अल्टिमेट नॉलेज, परमज्ञान मिळालं ते दुःखामधून. आणि त्याचा गुरु स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज. चला तर मग प्रेमाने म्हणा, जय जय स्वामी समर्थ. एका छोट्याशा गावामध्ये आनंदाने रस्त्याने भरलेला तिथे राहायचा एक तरुण, नामदेव. नामदेव एकदम सरळ, प्रामाणिक, पण फार सेन्सिटिव्ह माणूस होता. आई वडील लहानपणीच गेले होते आणि लाईफ म्हणजे त्याच्यासाठी एक कॉन्स्टंट स्ट्रगल बनून राहिली होती. तो रोज मंदिरात जायचा, पण त्याच्या मनात नेहमीच एक प्रश्न असायचा की देवा, मी असा का जगतोय? माझ्याच नशिबी एवढं दुःख का लिहिलंय? एक दिवस तो पूर्णपणे तुटला, कंप्लीट ब्रेकडाऊन. त्याने ठरवलं की आता हे सगळं संपवायचंय. रात्रीच्या अंधारात नदीकाठी बसून तो मनाशी बोलू लागला की मला आता जगायचं नाहीये. तेवढ्यात मागून एक शांत, मधुर आवाज आला, बाळा, इतकं दुर्बळ मन का केलंस? नामदेव वळून पाहतो तर समोर एक तेजस्वी प्रकाशात एक साधू उभा होता, श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या डोळ्यांमध्ये करुणा होती, पण आवाजात एक प्रचंड सामर्थ्य होतं. स्वामी म्हणाले, बाळा, जेव्हा सगळं काही तुटतंय असं वाटतं ना, तेव्हा समजायचं की स्वामींचं काम सुरू झालंय. कारण जे नवीन घडवायचं असतं त्यासाठी जुनं मोडावं लागतं. स्वामींनी नामदेवला आश्रमात बोलावलं आणि म्हणाले, बाळा, लोक समजतात की दुःख म्हणजे शिक्षा आहे, पनिशमेंट आहे, पण खरं तर दुःख म्हणजे अवेकनिंग आहे, जागृती आहे. जेव्हा देव तुझं जीवन मोडतो तेव्हा तो तुझ्या आतली अशुद्धी, इम्प्युरिटीज बाहेर काढत असतो. तू विचार कर, तू जे गमावलंस ते कायमचं तुझं होतं का? नाही. देव फक्त तेच घेऊन जातो जे तुझ्या पुढच्या मार्गात एक ऑब्स्टॅकल, एक अडथळा बनलेला असतं. जो स्वतःला हरवतो तोच स्वतःला शोधतो. नामदेव रडत म्हणाला, स्वामी, मग आता आनंद कधी मिळणार? स्वामी शांतपणे हसले, आनंद बाहेर नाहीये बाळा, तो आतमध्ये आहे.
तू आज गोष्टींवर डिपेंडंट आहेस, कारण देवाला तुला स्वतःवर डिपेंडंट राहायला शिकवायचं आहे. स्वामींच्या या शब्दांनी नामदेवचं आयुष्य पूर्णपणे बदललं. त्याने कामामध्ये प्रामाणिकपणा, भक्तीमध्ये समर्पण आणि दुःखामध्ये अर्थ शोधण्यास सुरुवात केली. तो लोकांना मदत करू लागला, अनाथ मुलांसाठी काम करू लागला. स्वामींनी दिलेलं एकच वचन त्याच्या मनात होतं, जे हरवतं ते भार होतं, जे मिळतं ते वरदान असतं. वर्षानंतर नामदेव त्याच्या गावाचा सेवक बनला होता, पण त्याच्या चेहऱ्यावर तीच शांतता होती जी स्वामींच्या डोळ्यात होती. एका दिवशी ध्यानामध्ये त्याला स्वामी पुन्हा दिसले. स्वामी म्हणाले, बाळा, आता तुला दुःखाचं खरं रूप समजलं का? नामदेव नम्रपणे म्हणाला, हो स्वामी, दुःख म्हणजे देवाचा हात आहे, जो आपल्याला घडवतो, शुद्ध करतो. स्वामी हसले आणि म्हणाले, आता तू समर्थ झालास. ही कहाणी फक्त नामदेवची नाहीये, ही आपल्या प्रत्येकाची आहे. आपल्यालाही कधी ना कधी असं वाटतं की मी संपलोय, पण सत्य हे आहे, देव कधीच काही संपवत नाही, तो फक्त नवीनपणे घडवतो. जेव्हा तुमचं जग कोसळतं ना, तेव्हा समजून घ्या, श्री स्वामी समर्थ तुमच्या आत एक नवीन शक्ती रोवत आहेत. रडू नका, घाबरू नका. जे हरवलं ते तुमचं नव्हतंच आणि जे भेटताय ते तुमचं भाग्य आहे. विश्वास ठेवा स्वामींवर, कारण जो स्वामींवर विश्वास ठेवतो तो कधी हरत नाही, तो समर्थ होतो. जर या कहाणीने तुम्हाला थोडाही सॉलेस, थोडी प्रेरणा किंवा शांतता दिली असेल, तर ही कहाणी आजच तीन भक्तांना शेअर करा, कारण श्रींचं ज्ञान वाटल्यानेच वाढतं. आणि हो, अशाच प्रेरणादायी आणि चमत्कारिक कथांसाठी आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ, माझे रक्षक, माझे गुरु, माझे सत्य. जय जय स्वामी समर्थ.